नमस्कार, माझे नाव मानसी अविनाश गावकरे.
नमस्कार, माझे नाव वैष्णवी प्रशांत नवले. शाळेचे नाव जीप प्रशाला सिरसाव, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव. माझे गाईड आहेत सौ मत सौ Dipali Sabasagi मॅडम. माझ्या प्रोजेक्टचे नाव आहे भरड धान्याचा वापर करूया, आपले आरोग्य सुदृढ ठेवूया. नेहमीप्रमाणे जेव्हा आमच्या परिसरात आरोग्य तपासणी होते, त्यामध्ये अनेक मुलांमध्ये लोह, कॅल्शियम तसेच जीवनसत्व निगडीत विकार आढळतात. ही आमच्यासमोर मोठी समस्या होती. यावर हे समस्या सॉल्व्ह करण्यासाठी आम्ही त्यामध्ये पाकवृत्तीचा समावेश केला. याचा पॉझिटिव्ह रिझल्ट असा मिळाला की जी मुले सतत आजारी असायची त्याचे हे प्रमाण आता कमी झाले आहे. जे भरड धान्यामध्ये ज्वारी, बाजरी, नाचणी, राजगिरा इत्यादी धान्य येतात. इसवी सन तीन हजार पूर्व जेव्हा शेतीची सुरुवात झाली ती भरड धान्यापासूनच झाली. आजही एकशे एकतीस देशामध्ये भरड धान्याची लागवड केली जात आहे. फॉरवर्ड इन्स्टिट्यूटच्या माध्यम अभ्यासाच्या माध्यमातून असे लक्षात आले की दररोज पस्तीस ते पन्नास टक्के भरड धान्याचे सेवन करणाऱ्या महिलांमध्ये कोलन कॅन्सर तसेच टाईप टू मधुमेहाचा धोका वीस ते तीस टक्के कमी होतो. भरड धान्यामध्ये असणारे फायबर्स हे आपले आतडे निरोगी ठेवतात. आम्ही त्यामध्ये पाक यामध्ये आम्ही काही पदार्थ बनवलेले आहेत, ते म्हणजेच ज्वारी व बाजरी यांचे मिलेट बार, तसेच मिक्स धान्य मिक्स भरड धान्य चकली.
ज्वारीच्या लाह्यांचा चिवडा, ज्वारी बाजरी मिक्स लाडू, ज्वारीची चक्की, नाचणीची चक्की, नाचणीचे बिस्किट, नाचणी वडी, राजगिरा लाडू, राजगिरा चक्की. तर आम्ही येथे काही रेसिपींचे झाड तयार केलेले आहेत. उदाहरणार्थ नाचणीची भाकरी, ज्वारीचा उपमा, ज्वारीची भाकरी, मिक्स धान्याचे अप्पे, वरईचा डोसा असे विविध पदार्थ आम्ही तयार केलेले आहेत.
व आम्ही हे रेसिपींचे पुस्तक तयार केलेले आहेत. यामध्ये भरड धान्यापासून भगरीचे लाडू अशा इत्यादी रेसिपी यामध्ये आहेत. व तसेच क्यू आर कोड पण रेसिपींचे तयार केलेले आहेत. हे स्कॅन केल्यानंतर आपल्याला जी रेसिपी पाहिजे ती आपण पाहू शकतो. तसेच आम तसेच आम्ही येथे एक असे ताट तयार केलेले आहे. आपल्या आहारात असं पाहिजे म्हणजे थालीपीठ, ज्वारीची भाकरी, नाचणीची पुरी, भाजी, राळ्याचा भात असे पौष्टिक पदार्थ आपल्या जेवणात पाहिजेत. त्यामुळे आपले आरोग्य सुदृढ राहते.
आजकालच्या मुलांना फास्ट फूड फार आवडतात. आपल्याला माहिती नाही त्याचे दुष्परिणाम, जसे की फास्ट फूडमध्ये कॅलरी, चरबी व साखरेचे प्रमाण जास्त असते. फास्ट फूड खाल्ल्याने वजन वजन वाढते, हृदयविकार, मधुमेह यांचा धोका वाढतो, काही प्रमाणात कर्करोग, त्वचेवरील समस्या, खराब दंत आरोग्य, ऊर्जा पातळी कमी होणे असे विविध आजार आपल्याला होऊ शकतात. आमच्याही परिसरात याचे प्रमाण वाढत असल्याने आम्हाला आढळून आले. त्यामुळे त्याला पर्याय म्हणून आम्ही छोटेसं रेसिपींचं बुकलेट तयार केलेलं आहे. आमच्या शाळेतील शिक्षक, विद्यार्थी हे पदार्थ, आम्ही तयार केलेले पदार्थ आवडीने खातात. तर आमच्या शाळेत नव्हे तर ऑल महाराष्ट्राच्या शाळेमध्ये हे पदार्थ खाल्ले पाहिजे. त्याने आपले आरोग्य सुदृढ बनते, यात काही शंका नाही.
आता आपल्याला दर आपल्या शाळेमध्ये मिलेट बार भेटतात, पण त्यामध्ये ते कडवट लागल्यामुळे काही विद्यार्थी ते खात नाही. मग यासाठी याला ऑप्शन म्हणून आम्ही हे ज्वारी व बाजरीचे मिलेट बार बनवलेले आहेत. तसेच आम्ही येथे भरड धान्याची उतरण हे देखील तयार केलेले आहे.
बैलगाडी पण तयार केली. धन्यवाद.
धन्यवाद.
धाराशिव जिल्ह्यामधील प्रतिकृतीचं नाव आहे भरड धान्य. शिक्षकाचं नाव आहे श्रीमती Dipali Sabasagi मॅडम. विद्यार्थ्यांची नावं आहेत वैष्णव प्रशांत नवले आणि मानसी अविनाश गावकरे. तुम्हाला सर्वांना खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन. आणि द्वितीय, सेकंड आणि सेकंड क्रमांक जात आहे सांगली जिल्ह्याला. सांगली जिल्ह्यासाठी जोरात टाळ्या वाजवूया. सांगली जिल्ह्यातील प्रतिकृतीचं नाव आहे स्मार्ट इलेक्ट्रिक Solar wireless charging system. जोरात टाळ्या वाजवूयात.